पाहिजे. तिला मी कुठे जाऊ, आता माझं कसं होणार, तर तिला हक्काचं घर इथे आम्ही निर्माण केलेलं आहे. कुठलीही महिला यावी, आम्ही तुमच्याकडे एकही रुपया घेतलेला नाही. जिच्याकडे पैसे नाहीत ती सुद्धा येऊ शकते, जिच्याकडे आहे तिने आमच्या संस्थेला देणगी द्यावी. आज सुद्धा तुम्ही उपस्थित आहात तर मी विनंती करेन की आपण थोडीफार तरी संस्थेला देणगी द्या. आता त्यांचं आम्हाला, त्यांनी खूप दिवस दूध पिलेलंच नाही, ते पावडर आणतात आणि त्या पावडरचं चहा मला काल म्हणाल्या, मला दुधाची पावडर आण. म्हटलं दुधाची पावडर कशाला, दूध आणू. त्यांना इतकं असं वाटलं पाहिजे की माझ्यासारखं सुखी कोण नाही. विधवा हा शब्द कमीपणाचा जो आहे तर त्याला परिपूर्णा, भगवती किंवा आणखी अशा उपाधी घेण्यापेक्षा मी आज ह्या विचारापर्यंत आलेली आहे की विधवा या शब्दालाच असं वजन देऊया की विधवा म्हटलं की ती ग्रेटच असते, त्या विधवा शब्दालाच आपण ग्रेट करूया. जसं मी शून्यातून विश्व निर्माण केलं, आम्हाला त्यांचा फोटो मिळालेला नाही आहे आणि आम्ही तो कायमचाच आमच्याकडे आता ठेवणार आहे, कारण हे आमचं कायमचं कार्यक्रमाचं ठिकाण होणार आहे. तर त्यांचे एक आपण स्मरण करूया आणि अशा आदर्श आमच्या डोळ्यात विधवा आहेत पण त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. तर त्या सगळ्यांचं स्मरण घेऊन ठेवून आपण त्यांचा सावित्रीबाई फुलेंचा वारसा घेऊन, मला इथं पुण्यामधनं वगैरे पण महिला मला जोडल्या गेल्या, तर मला म्हणतात, एक एक महिला मला म्हणाली आम्हाला काय मिळणार, आम्ही संस्थेत काय यायचं, आम्हाला काय मिळणार. मी म्हटलं तुम्हाला इथं शिव्या मिळतील, अपमान मिळेल. हा वाट, ही जी प्रवास आहे, ही जी वाट आहे, ही खडतर आहे, काट्या कुट्यांनी भरलेली आहे. पण सावित्रीबाई फुलेंचा आदर्श घेताना त्यांनी जर विचार केला असता मला काय मिळणार, तर मुली शाळेत गेल्या नसत्या, मी शिक्षण घेतलं नसतं. माझं शिक्षण MA B.Ed MPhil आहे, माझं PhD करायचं राहिलं, सिनॉप्सिस मी सादर केलेला होता. हे सगळं या माऊलीमुळे आहे, सावित्रीबाई फुलेंमुळे आहे. आणि त्यांनी जर विचार केला असता मला काय मिळणार, तर आपलं हे काहीच झालं नसतं. म्हणून आम्ही निस्वार्थ भावनेने आम्हाला काही मिळणार म्हणून आम्ही आलेलो नाही, आम्हाला द्यायचं आहे, आम्हाला सेवा करायची आहे, या धरणी मातेची सेवा करायची आहे, आम्हाला निराधार महिला ज्यांचे अश्रू आहेत, जे अश्रू ढाळतायत त्यांची सेवा करायची आहेत. आणि ह्या सेवेच्या एका धाग्याने प्रसादेताई आहेत, आमच्या सीमाताई आहेत, पूजा जागुष्टे आहेत, चौगुले सर आहेत, दीपक फेफडे आहेत, आरते सर आहेत. आम्ही या सगळ्या एका धाग्याने फक्त जोडले गेलेलो आहोत. आम्हाला काही मिळणार नाही, आम्ही देणार आहोत योगदान समाजासाठी आणि देशासाठी. तर एवढं बोलून मी बराच वेळ, मी ट्रेनर आहे आणि खूप.